बदलापूर शहराला सगळ्यात त्रास होतो तो आपल्याला पावसाळी पुराचा. आणि संपूर्ण शहरामध्ये परिस्थिती अशी आहे की एवढं मोठं डोंगराचं पण पाणी येतंय आणि शहराचं पाणी हे पुन्हा नदीला जातंय आणि ते परत बॅक होतंय मागे. त्याच्यामुळे नदीत पाणी न जाता जे मागे येतंय ते सगळ्या बिल्डिंगच्या मध्ये जात आहे आणि लोकांना, नागरिकांना याचा खूप त्रास सहन करायला लागत होता. याचा आज पहिला टप्पा जवळजवळ 250 कोटीच्या आसपास हा आज कामाला सुरुवात होते. साधारण एक वर्षाच्या आत हा संपूर्ण प्रकल्प पहिल्या टप्प्यातला पूर्ण होईल आणि केवळ हा प्रकल्प इथं थांबणार नाही तर दुसऱ्या टप्प्याची तातडीने मान्यता घेतली जाईल आणि दुसरा टप्पा पण पूर्ण करून असे चार टप्पे त्याच्यामध्ये शहराचे चारही टप्पे पूर्ण होऊन शहर एक सुसज्ज असं चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये जोडलं जाईल. या पाण्याचा वापर खऱ्या अर्थाने याचं शुद्धीकरण करून जे आपण नवीन पद्धतीने आपल्याला जे पाण्याचा जे त्रास होतोय आपल्या शहराला, त्यामध्ये ह्या शुद्धीकरणाच्या माध्यमातून आपण गार्डन असतील, बिल्डिंगची कामं असतील, याला याचा पाणी पुरवठा आपण परत करण्याचा प्रयत्न करतोय, करणारच तो. त्यामुळे अध्यक्षांनी दिलेला निवडणुकीमध्ये शब्द तो त्यांनी सगळ्यांनी आज पूर्ण केला, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. प्रशासनाने त्याच्यावर तातडीने काम सुरू करण्याचे आदेश दिले, त्यामुळे प्रशासनाचं पण मी मनापासून आणि राज्य सरकारचं विशेषतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचं मनापासून अभिनंदन करतो की एवढ्या मोठ्या प्रकल्पाला मान्यता दिली. दुसरा टप्पा सुद्धा आपला लगेच तातडीने, मी आताच मुख्याधिकाऱ्यांशी बोललोय, त्यालाही साधारण याच मार्च महिन्याच्या फेब्रुवारीच्या महिन्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये त्याला आपण मान्यता घेऊ आणि निश्चितपणे बदलापूर शहराला एक चांगली दिशा मिळेल अशा प्रकारचे.
शहरात आता तुम्ही बघतच आलेले आहेत की आपले हे जे नाले आहेत ह्याच्यामध्ये जे जे पाणी आहे त्याची म्हणजे वेड्यावाकड्या वळणांनी ते पाणी जात आहे, कुठेही पाणी साचून राहत आहे, कुठेही पुढे जात आहे. तर एक दिशा मिळेल पाण्याला सुद्धा आणि व्यवस्थित असं दिशा मिळाल्यानंतर पाणी जे आहे हे शुद्धीकरणाच्या प्लांटपर्यंत व्यवस्थित पोचेल आणि ते पाणी शुद्ध करून पुन्हा नदीमध्ये न सोडता पुन्हा आपल्या शहरातील झाडाझुडपांना किंवा इतर ठिकाणी जिथे गरज आहे अशा ठिकाणी ते पाणी वापरलं जाणार आहे. त्याच्यामुळे नदीचं पाणी जे आपलं पूर्वी जसं स्वच्छ होतं, डायरेक्ट पिण्यालायक होतं, तशा प्रकारचं पाणी भविष्यात करण्याचा आमचा मानस आहे. तर ही जी योजना आहे ही आमच्या त्या संकल्पनेला कुठेतरी साथ देणार आहे असं?
नाही, खरंच जर आपण बघितलं तर हे जे प्रशासन, हा जो काळ आलेला आहे सरकारचा, हा खरं तर आमचा सगळ्यांचाच मानस हा बदलापूरचं पूर्ण ह्याच्याने त्यांचं प्रगतीकडे घेऊन जाण्याचा हे एक पहिला पाऊल असं मी म्हणेन, खूप मोठं पाऊल. कारण आपण बघत आलेलो आहोत बरेच वर्षांपासून आपल्याला पावसाळ्याच्या वेळेस ही पूरपरिस्थिती या भागामध्ये आपल्याला जाणवते आणि कुठेतरी आज हा प्रकल्प सुरू केल्यानंतर आज आपण बघितलं तर नाले बरेचसे अरुंद झालेले आहेत आणि ते खरं तर मुख्य कारण झालेलं आहे की त्याच्यामुळे पाणी इतकं इथे साठत आहे. पण आज या प्रकल्पामुळे खरंच जे आपलं जे पुराचं जे पाणी साठतं हे कुठेतरी एक त्याला एक व्यवस्थित मार्ग भेटेल आणि ह्या पाण्याचं जसं ताई म्हणाले की आपल्याला रिसायकल करून ते पाणी विविध ठिकाणी आपल्याला उपयोग त्याचा करता येईल. तर कुठेतरी एक व्यवस्थित डायरेक्शन आणि खरंच बदलापूरच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा आणि खूप मोठा प्रकल्प हा आपण आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज याचं उद्घाटन केलेलं आहे. मी खरंच सरकारचं आणि प्रशासनाचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
मॅडम, हा ॲक्च्युली बदलापूर हे कसं उल्हास नदीला लागून आहे. उल्हास नदीच्या जो कॅचमेंट एरिया आहे त्यामध्ये बदलापूर शहर वसलेलं आहे आणि ते जे पाणी येणार आहे, जे पावसाचे पाणी येतं, शहरात जी पूरपरिस्थिती निर्माण होते, ते पाणी प्रॉपर चॅनलाइज होऊन ते नदीला मिळावं ह्या उद्देशानं हा प्रकल्प आहे. हा पहिला टप्पा आहे या प्रकल्पाचा. स्टॉर्म वॉटर ड्रेनेज आपण म्हणतो, हा पहिला टप्पा आहे आणि हा दुसरा टप्पा पण भविष्यात येणार आहे. माननीय आमदार महोदयांनी मगाशी मला सूचना दिलेल्या आहेत की हे काम झाल्या झाल्या तुम्ही याच्याबरोबर इमिडिएट हा जो नालाचं काम होणार आहे त्याच्यावरती सोलार सिस्टीम कसं बसवता येईल आणि त्या सोलार ऊर्जेच्या माध्यमातून नगरपालिकेचा जो 60 ते 70 लाख रुपये महिन्याला लाईट बिलापोटी जातं, ते लाईट बिलापोटी जे 60-70 लाख रुपये जाणार आहेत ते आमदार साहेबांनी जसं आता मला सूचना दिलेल्या आहेत ते त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही आता तो प्रोजेक्ट राबवणार आहोत आणि नगरपालिकेला रिलीफ मिळेल या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.